अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा महादेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि सकारात्मक कार्य पार पाडण्यासाठी, पूजा पाठ, मंत्र, स्तोत्र हे सगळं काही सिद्ध करण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांची म्हणजे शिवांची सेवा करण्यासाठी समर्पित असतो. उद्या श्रावणातील दुसरा सोमवार आहे. बघा, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तीन वस्तू सांगणार आहे, ज्या तीन वस्तूंपैकी एक जरी वस्तू श्रावण सोमवारी तुम्ही तुमच्या घरी आणली तर तुमचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. बिघडलेलं नशीब पूर्ववत होईल, मनातील इच्छा पूर्ण होईल, घरातील आजारपण दूर होईल, तुमच्या घरात तुमच्या आयुष्यात जी काही बाधा लागलेली असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल किंवा अन्य कुठलाही नजरदोष असेल, प्रत्येक दोषाचं या एका वस्तूने निवारण होईल. मग आता मी तुम्हाला तीन वस्तू सांगते, तिघांपैकी कुठलीही एक वस्तू तुम्हाला उद्याच्या सोमवारी आपल्या घरी आणायची आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या लवकर उठा, अभ्यंग स्नान करा, त्यानंतर सफेद रंगाचे, शक्यतो सफेद रंगाचे वस्त्र परिधान करून महादेवांच्या मंदिरात जा. महादेवांच्या मंदिरात जात असताना तुम्हाला एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्या तांब्याभर पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध घालायचं आहे. कच्चं दूध, कुठलंही दूध घातलं तरी चालेल, पण थोडं दूध घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाच बेलपत्र घालायचे आहे. बघा, कुठेही किडलेली नको, तुटलेली नको, अर्धवट नको, तीन यांचं एक पान जे असतं तशी पाच बेलपत्र तुम्हाला त्या पाण्या म्हणजे त्या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि हे तुम्हाला महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. सोबत तुम्हाला सोबत तुम्हाला बेलाचं एक फल सुद्धा घेऊन जायचं आहे. बघा, बेलाचं झाड ज्यामध्ये महादेव शिवांचा वास असतो, बेलाचं पान महादेवांना विशेष प्रिय मानलं जातं. बेलाचं जे मूळ आहे ते महादेवांना समर समर्पित केल्याने इच्छा पूर्ण होतात. तर जे बेलाचं फळ आहे ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलं तर आपल्या आयुष्यातील दोष दूर होतात. म्हणून कुठेही आजूबाजूला मार्केटमध्ये कुठेही बघा, दिवसभर कधीही तुम्हाला जर बेलाचं फळ कुठे मिळालं तर ते उद्या महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. जे फळ आपण महादेवांच्या मंदिरात घेऊन जाणार आहोत ते फळ तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर ठेवायचं आहे. महादेवांचं जे शिवलिंग आहे त्याच्यावरती हे फळ ठेवायचं आहे आणि जे पाच बेलपत्र पाण्यात घालून घेऊन गेलेले आहात तर तुम्हाला सगळ्यात पहिले ह्यातलं एक बेलपत्र त्या पाण्यात बुडवायचं आहे आणि तुम्हाला त्या फळावरती आणि महादेवांच्या पिंडीवर शिंपडायचं आहे.
पुन्हा दुसरं बेलपत्र घ्यायचं, महादेवांच्या पिंडीवर आणि बेलपत्रावर शिंपडायचं. पुन्हा तिसरं, चौथं, पाचवं, असं एक एक बेलपत्र तुम्हाला महादेवांच्या त्या पिंडीवर शिंपडायचं आहे, बेलाच्या फलावर शिंपडायचं आहे आणि तुमच्या आयुष्यातील दूर दोष दूर होण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे. ठीक आहे. यानंतर पाचही बेलाची पानं एकत्रित घ्यायची आहेत आणि त्या फळावरती तुम्हाला हे जे पाणी आहे, दूध मिश्रित पाणी अर्पण करत तुम्हाला महा मृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्ष मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्ष मामृतात्. या मंत्राचा दहा वेळा जप करा आणि दहा वेळा किंवा अकरा वेळा, एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, जेवढ्या वेळा शक्य तेवढ्या वेळा या पाचही बेलपत्राने जे तीर्थ, जे पाणी आहे ते त्या फलावरती आणि कुंडीवरती अर्पण अभिमंत्रित करा. आता जेव्हा तुम्ही हे फळ त्या शिवलिंगावर ठेवाल तेव्हा ते फळ असेल, पण जेव्हा तुम्ही मंत्र स्तोत्र म्हणून तीर्थ शिंपडाल तेव्हा ते फळ अभिमंत्रित होईल. आता हे बेळाचं फळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे, एखाद्या कापडात बांधून तुम्हाला घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात ठेवायचं आहे. तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील, नजर दोष दूर होतील, इडापिडा, घरात संकट, क्लेश, कलह, आजारपण सगळं घराच्या बाहेर जाईल. आता दुसरा उपाय, दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक धोत्र्याचं फळ, ज्याला काटे असतात बघा, ते धोत्र्याचं फळ. धोत्रा, धतुरा हे सुद्धा महादेवांना विशेष प्रिय आहे. मार्केटमध्ये सर्रास मी रोज बघते, मार्केटमध्ये भरपूर धोत्र्याची फळं विकायला असतात. तुम्हाला या सोमवारच्या दिवशी एक धोत्र्याचं फळ आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करून मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून ते तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये हे धोत्र्याचं फळ घेऊन जात असताना ते एका सफेद रंगाच्या कापडात बांधून घेऊन जायचं आहे. सफेद रंगाच्या कापडात बांधलेलं हे धोत्र्याचं फळ सगळ्यात पहिले स्वतःजवळ ठेवायचं. महादेवांच्या पिंडीवरती पंचामृताने किंवा साध्या पानाने, दुधाने अभिषेक घालायचा. जी काही पूजा असेल, धूपदीप ते सगळं करून झालं की या फळात आपली जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची, दोष दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर हे धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या हातात घेऊन शिवनामावलीचं पठण करून, नाही शिवनामावली येत तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून हे धोत्र्याचं फळ महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं. पाच मिनिटं हे फळ तिथेच राहून द्यायचं आणि पाच मिनिटानंतर हे फळ उचलायचं, घरी येताना ते आपल्या घरात आणायचं आणि हे फळ जोपर्यंत आपल्या घरात ठेवायचं तोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही. तुम्ही देवघरात ठेवू शकता किंवा घरातल्या कुठल्याही पवित्र ठिकाणी, कपाटात, तिजोरीत कुठेही तुम्ही ठेवू शकता. जोपर्यंत तुम्ही महादेवांकडे जी इच्छा मागितलेली आहे ती पूर्ण होत नाहीये तोपर्यंत हे धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्यासोबत किंवा आपल्या जवळच ठेवायचं. याने तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होईल, घरातील दोष दूर होतील, आजारपण निघून जाईल आणि घराची भरभरून प्रगती होईल. तिसरा उपाय बघा, उद्या आपल्याला तिळांचं अर्चन करायचं आहे महादेवांच्या पिंडीवरती. तुम्ही महादेवांच्या मंदिरात गेलात, दूध, तूप जे काही आहे ते सगळं अर्पण करून झालं, त्याच्यानंतर तुम्ही तीळ अर्पण करून घेतले की त्याच्यानंतर तुम्हाला थोडेसे तीळ अगदी मोजून असं काही नाही, पण थोडेसे तीळ, एक किंचित तीळ तुम्हाला तिथून उचलायचे आहेत. सफेद रंगाचा कागद किंवा कापड काहीही चालेल, कागद असला तरीही चालेल. त्यावरती हे सफेद तीळ तुम्हाला उचलायचे आहे, त्याची छान पुडी करायची आहे. ही तयार केलेली पुडी तुम्हाला उद्या आपल्या घरी आणायची आहे. तुमच्या घरात जर लहान मुलं दात खात असतील, सतत लहान मुलांना सवय असते दात कोरण्याची खाण्याची, त्यातले थोडेसे तीळ त्यांना खायला द्या, त्यांना दातांनी चावायला सांगा. जे दात सतत घासतात, रात्री झोपेत जे दात चावतात, तर ती सवय दूर होईल. समजा एखादा व्यक्ती खूप आजारी असेल, तुमचा पती, मुलं, सतत ताप येतो किंवा काहीतरी आजार लागलेला आहे, तर हे तीळ त्यांच्या उशीखाली त्यांना ठेवायला सांगा. याने स्वप्नदोषही दूर होईल आणि आजारपण जे आहे ते कमी होईल. समजा तुमचे जे पती आहेत, हे पती म्हणजे त्यांना अपयश येत आहे, यश मिळत नाही आहे, तर ही पुडी तुम्ही त्यांच्यासोबत ठेवायला सांगा, त्यांना प्रत्येक कामात यश येईल. मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी आहेत किंवा मुलं तुमची एक्झाम स्पर्धा परीक्षा देत आहेत, तर हे तीळ त्यांच्यासोबत ठेवा, त्यांना नेहमी यशाची प्राप्ती होईल. आता चौथी वस्तू सांगतेय बघा, उद्या महादेवांच्या मध्ये मंदिरात गेल्यानंतर कुठेही तिथे आजूबाजूला तुम्हाला कमळाचं बीज भेटलं. आता आमच्याकडे संपूर्ण श्रावण महिना, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत संपूर्ण श्रावण महिना महादेवांच्या मंदिरामध्ये कमळाचं बीज अर्पण करतात. बघा, तुम्ही जर महादेवांच्या मंदिरात गेलात आणि तुम्हाला जर कमळाचं बीज तिथे अर्पण केलेलं दिसलं तर लगेचच एक दोन चार पाच तुम्हाला तिथून उचलायचं आहे. एक भेटलं तर एक, दोन भेटले तर दोन, जेवढे भेटतील पाचपर्यंत तेवढे उचलायचे, पाचपेक्षा जास्त नको. पाचपर्यंत तुम्हाला हे कमळाचे बीज तिथून उचलायचे आहेत. लाल रंगाच्या कापडात किंवा सफेद रंगाच्या कापडात हे कमळाचे बीज बांधायचे आहेत. उचलत असताना महादेवांना तुमची इच्छा सांगायची आहे की माझ्या पतीची भरभराट होण्यासाठी, पतीला यश मिळण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, घरात पैसा येण्यासाठी, धनसंपत्ती येण्यासाठी मी ह्या हे कमळ बीज आज घरी घेऊन जात आहे असं म्हणायचं आहे. ओम नमः शिवाय किंवा महादेवांचा जो कुठला मंत्र येत असेल त्याचा जप करायचा आहे आणि हे कमळ बीज तुम्हाला त्या कापडात बांधून घरी आणायचे आहेत. हे कमळ बीज तुम्ही तिजोरीत ठेवू शकता, पतीच्या खिशात ठेवू शकता, मुलांच्या सोबत ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता. याने नेहमीच तुमच्याकडे लक्ष्मी माता प्रसन्न राहील, पार्वती मातेचा आशीर्वाद राहील, महादेवांची कृपा राहील, यश मिळत जाईल, बरकत येईल आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होऊन घरामध्ये धन संपत्ती यामध्ये नेहमीच बरकत राहील. मग अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, उद्याच्या खास ह्या गोष्टी आहेत. आवर्जून हा उपाय करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.